नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांना शिमगा आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, अगदी मुंबईवरून येण्याची आतुरता लागलेली असेल सगळ्यांना, कारण शिमगा आणि होळीचा आणि सगळा हा खेळ बघण्यासाठी आणि खेळ करण्यासाठी सुद्धा तुम्हाला अगदी ओढ लागलेली असेल या मातीची, आणि या मातीच्या मध्ये हे मन गुंतून जातं या शिमग्याच्या या सणाच्या निमित्ताने. तर मित्रांनो, आज जागतिक महिला दिन सुद्धा आहे आणि या जागतिक महिला दिनाच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ज्या स्त्रीमुळे आज विश्व टिकलेलं आहे आणि ज्या विश्वावरती स्त्री ही राज्य करते आणि जिच्यामुळे आज आपण आहोत, अशा स्त्रीने अनेक ताप सहन केलेले असतात, त्याग केलेला असतो, सहनशीलता सहन केलेली शक्ती असते आणि या सहनशीलतेमधून ती पुन्हा एकदा उभी राहते. आई, लेक, माय, बहीण, काकी, मावशी, आजी या रूपाने, सगळ्या रूपाने, मैत्रीण आणि प्रेमिका या सगळ्या रूपाने उभी राहून अगदी ती पुन्हा एकदा स्त्रीचं कर्तव्य निभावते. अशा स्त्रीला माझा पुन्हा एकदा सलाम. आणि आत्ता जातोय अशाच स्त्रीची आज पालखी बाहेर पडते, ती म्हणजे कोण? माटवणची झोलाई आई. आणि झोलाई आईची पालखी आज 84 गावाची मालकीण अशी म्हटली जाते. एक कथा आहे त्याच्या मागची आणि त्यानुसार त्या पालखीला आज बाहेर पडण्यासाठी भक्तांच्या भेटीसाठी निघालेली आहे. ती नक्कीच माटवणमध्ये जाऊन आपण बघणार आहोत. तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर आपण सगळेजण अगदी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नक्कीच आपण लाईक करायचा, शेअर करायचा आहे. मित्रांनो, जाऊया आता थेट माटवणला. तर मित्रांनो, आत्ता आलोय माटवण या गावामध्ये आणि माटवण गावामध्ये अगदी झोलाई आईची पालखी निघणार आहे. परंतु झोलाई आईच्या पालखी निघण्याची अगोदर, कारण झोलाई आईच्या पालखीची आज तयारी होत असेल, आता जातोय मंदिरात. मंदिरात जाताना अगदी खेम ट्रेडर्स, जिथून आपण मटेरियल नेतो, तिथून अगदी महेश देवळकर म्हणून यांचं दुकान आहे आणि या दुकानाच्या इथूनच अगदी हा आतमध्ये झोलाई आईच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. समोर मार्गावरती अगदी मार्गावरती तयारी चालू आहे अगदी आत्ता, कारण आईची आज पालखी बाहेर पडणार आहे आणि आज जागतिक महिला दिन आहे. कारण जागतिक महिला दिन म्हणून जे आईचं कर्तृत्व आणि कर्तव्य हे आपणासमोर सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आज आईची पालखी निघणार आहे. त्यासाठी आपण आता बघूया, जाऊया आतमध्ये, तयारी चालू आहे ती. हां. तर हा जाणारा मंदिराकडे मार्ग आहे आणि दोन्ही बाजूला सजावट केलेली दिसते आपल्याला. लाइटिंग आता ते दिवसाची वेळ आहे आणि म्हणून काय होतं की लाइटिंग हे आपल्याला दिसणार नाही आहे. तर मंदिराकडे जाण्यासाठी हा जुनाच मार्ग आहे. चिरेबंदी म्हणून ही पायवाट आहे आणि पाखाडी टाईप बनवलेली आहे. समोर गेटची सुद्धा तयारी चालू आहे बघा. आणि इकडे हे आईचं मंदिर जुनं आहे. समोर भलं मोठं अगदी पिंपळाचं झाड आपल्याला दिसतंय, हे बघा. तर तर मी आत्ता पोचलो आहे अगदी माटवनच्या झोलाई आईच्या मंदिरात. मी मगाशीच म्हटलं ना, आई आज महिला जागतिक दिन आणि आईचं हा निघण्याचा योग आणि त्या योगानिमित्ताने आपण आज मंदिरात सजावटची तयारी झाली आहे पालखी निघण्यापूर्वीची. आणि ही संपूर्ण अगदी खेळ्यांची जी सजावटची तयारी चालू आहे शिमग्याच्या निमित्ताने आई झोलाईची. आणि झोलाई आई तुम्हाला माहिती आहे सातांब्यात पण येत असते. आपल्या अगदी 84 गावाची म्हटली मालकीन म्हटली जाते. त्याच्या मागची कथा जी आहे मी सांगतो तुम्हाला. आणि हे मोठं जे आहे दगडी मूर्ती स्वरूपात स्थापन केलेलं आहे ते, त्यामुळे माहिती कोण देणार मला? हां, हे जे हां हे हे नेमकं काय ते सांगा आता मला. हां, नेहमी असणारे पालखीसोबत अगदी पाटील म्हणून जे असं गाराणं घालणार आहे ते आपल्यासोबत आहेत आणि याची ओळख करून देतील आपल्याला नक्कीच. आईच्या आज मंदिर या पवित्र आणि पावन भूमीमध्ये आलेलो आहे आपण माटवणच्या ठिकाणी आणि या पवित्र पावन भूमीने आज चरणस्पर्श झालेला आहे आपलं. त्यामुळे आईच्या चरणाशी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा नक्कीच याची आपण थोडीशी माहिती घेऊया काकांकडून. काका, हे सांगा काय ते.
झोलाई.
हां, ही झोलाई ना प्रमुख?
चौडाई.
हां.
वरदाई.
हां.
मानाई.
हां, मानाई म्हणजे कुठे? इकडे आहे काय? तिकडे आहे, त्या बाजूला आहे, दुसरीकडे आहे तिकडे. इथे फक्त काय आहे ते सांगा.
हे फक्त दोन मेन झोलाई, चौडाई.
झोलाई आणि चौडाई.
चौडाई.
हे इथं मूर्ती स्वरूपात, दगडी मूर्ती स्वरूपात जे बसवलेलं आहे देवस्थान पूर्वी पण किती वर्ष, म्हणजे भरपूर वर्ष झाली असतील.
तरी आता 7 पिढीचा उद्धार आम्ही करतो.
7 पिढीचा ना? पहिलं मित्रांनो, 7 पिढीचा उद्धार आणि 7 पिढ्या ही परंपरा चालू आहे आणि 84 गावची मालकीण या दापोली तालुक्यात खास करून आई झोलाईच आहे. हा, तर मित्रांनो, आज शिमग्या निमित्ताने खास करून आई भक्तांच्या भेटीसाठी निघालेली आहे आणि तिची सजावट जी चालू आहे खेळ्यांच्या मार्फत जी सजावट चालू आहे बघतोय आपण सजावट.
जरा देवाची
नंतर आपण पालखी बाहेर पडताना सुद्धा नक्कीच घेणार आहोत आपण, कारण पालखी बाहेर पडायला अजून बराच वेळ आहे. किती वेळ आहे? 8 वाजता पालखी बाहेर पडायला वेळ आहे, त्यामुळे नक्कीच आपण नंतर सुद्धा पुढील कार्यक्रम जो आहे तो नक्कीच आपण बघणार आहोत अगदी आवडीने.
एक बाहेर.
हा, तर मित्रांनो, आपण आत्ता बघणार आहोत हे चंद्रसूर्याचं प्रतीक आहे. काकांचं म्हणणं आहे की नक्कीच याची सुद्धा माहिती
स्थापना झाली त्याच वेळेला केलेली आहे.
स्थापना झाली त्यावेळी केलेली आहे ना?
साक्ष ठेवून या सूर्याला बोलायचं.
हा, म्हणजे खरं किंवा खोटं कोण असेल तर गावात एखादा काय म्हणजे कुठली भांडण झाली, काय झाली तर याच्या समोर येऊन साक्ष घ्यायची.
काय झालं, ते समोर यायचं. ते छाताडावर बघा त्यांनी पाय ठेवलेला आहे त्याच्या.
असं. तर हा, हे बघा मित्रांनो, छाताडावर बसून अगदी खरं खोटं. आता ते जरा थोडंसं काळांतराने काय झाले, त्याची झीज झाल्यामुळे स्पष्ट दिसत नाही, परंतु दाखवायचा प्रयत्न करतो. आणि हे वरती चंद्र आणि सूर्य म्हणजे जिथून निर्माण झाले तिथून याचे साक्ष पुरावा म्हणून अगदी खास म्हणजे ज्या ज्या पुराणातल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या इथे येऊन अशा मंदिरात बघायला मिळतात. अजून बघूया आपण पुढे काय ते.
याचं घेऊन इकडे.
तर ह्या दीपमाळाचं वैशिष्ट्य काय, म्हणजे नेमकं याच्या मागची कथा?
दिवाळीमध्ये
नवरात्र ते तुम्ही कधी दीपमाळ लावता?
मित्रांनो, ही दीपमाळ आता जी बघतोय आपण, काय तर ह्या पुरातन काळाची आहे आणि त्रिपुरा पौर्णिमेला हिचा अगदी उत्सव मांडला जातो.
ही पुरातन काळाचीच आहे.
सावकाश.
हे मंदिर आहे ते वरदान मातेचं, काकांच्या म्हणण्यानुसार आहे बघा. आणि इथे सुद्धा मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत.
ही आपली पालखीमध्ये आहे ना ठेवलेल्या आहेत ना, त्याच्यामधली ही वरदान माता.
ही वरदान माता म्हणजे एकूण आपण नावं किती घेतो देवीची?
चार चार चार.
4 नावं, त्यापैकी ही वरदान माता.
वरदान माता.
आणि बाजूला हा हा झोलाई चौंडाईनी वरदान.
झोलाई झोलाई चौंडाई वरदान वरदान वरदान. आता मानायचं आपण पुढे जातोय.
ठीक आहे मित्रांनो, खास अगदी जुन्या पद्धतीतलं हे मंदिर आहे. आणि कौलारू ही मानाई, आणि मानाईच्या बाजूला अगदी ही भवनं सुद्धा आलेली आहेत मला वाटतं.
ही मानाई, ही मानाई माता.
ह्याच्यामध्ये नागदेवता राहते तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे सुद्धा या मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत, जुन्या मूर्त्या मंदिराची. अजून मंदिर म्हणजे पुरातन काळातलेच आहेत, अगदी साध्या लाकड्या पद्धतीत आणि कौलारू पद्धतीत बांधलेलं आहे जुन्या पद्धतीत. नक्कीच मंडळाचं प्रयत्न असतील सुधारण्याचा.
आहेत, प्रयत्न चालू आहे.
इथे काय म्हणताय, ही वाघजाई माता.
वागताय वागताय माता.
आपण ही कालिका मातेची आपण मूर्ती स्थापन केलेली आहे, तिचंच प्रतिरूप आहे म्हणून, बरं की नाही. अनेक ठिकाणी आणि ह्या संपूर्ण छोट्या छोट्या मूर्त्या अनेक देवांच्या मला वाटतं असतील इथे ना.
हा, त्यांची काही नावं माहिती नाही.
आपल्या हिंदू धर्माच्या पुरातन काळानुसार अनेक, कारण का देवतांच्या मूर्त्या आपल्याला आणि त्याची पूजा करण्याची जी यथासांग असते ही पारंपरिक पद्धत, त्या पारंपरिक पद्धतीनुसार वसवलेलं आहे. हे सुद्धा मंदिर जुनंच आहे कौलारू, आणि खूप असं सुंदर हा इथला देखावा, समाधान वाटतं आल्याच्या नंतर. असं जुनं बघितल्यानंतर काहीतरी वेगळं वाटतं. आता सध्या सगळं नवीनच चालू आहे.
ज्या वेळेला ही स्थापना झाली तेव्हा हे कालकायचं स्थान म्हणून इथं बसवलं गेलं.
अच्छा, ज्यावेळी स्थापना म्हणजे कालकायचं म्हण हा खांब म्हणून आहे प्रसिद्ध, पण हा खांब जुना खूप आहे दिसतोय, म्हणजे हा बदलत नाही का?
हां हां, बदलतात, पण ते अजून त्यांनी मध्यंतरी बदललं होतं, पण त्याच्यानंतर बदललेलं नाही आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे बदललेला नाही. आणि हे इथे पूजा केली जाते ना खाली जे काळे दगड वगैरे मांडलेले आहेत ती.
नाही. हा, खाली पूजा केली.
तर मित्रांनो, हा कालकायचा खांब आहे आणि याची सुद्धा जुन्या, अगदी जुना पावसाने अगदी जवळजवळ निसर्गाच्या या सानिध्यात सर्व हा जवळजवळ झीज झालेला आहे, तरी पण याची पूजा केली जाते, एक प्रतीक म्हणून मानलेलं जाते. आणि तुम्हाला माहिती आहे, जिथे आई असते तिथे आईचं रक्षक म्हणून भैरीदेव, म्हणजे शंकराचा एक प्रतीक किंवा स्वरूप म्हणून भैरी असतो आणि आईच्या रक्षणासाठी उभा असतो, आणि त्याचंच प्रतीक म्हणून इथे महादेवाचं दिसतंय. हे बघा, महादेवाचं स्थान आहे इथे, पिंडी वगैरे. कारण मी म्हटलं ना, जिथे आईचं मंदिर आहे तिथे आईचा रक्षक भैरोबा म्हणून असतोच. आणि समोर त्याचा घोडा नंदी आपल्याला सगळं दिसतं. इकडे सुद्धा मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. हे थोडंसं चिरेबंदी आहे मंदिर, तर जुनी मंदिरच आहेत. आणि काकाने अशी बरीचशी आपल्याला माहिती दिलेली आहे. खूप
ज्या वेळेला आपल्याकडे पाऊस पडत नाही त्यावेळेला ही पिंडी भरली जाते.
हे वैशिष्ट्य आहे इथलं.
वैशिष्ट्य.
बघा मित्रांनो, म्हणजे पाऊस ज्यावेळी पडत नाही
आणि आपण 11 विकरा रूप घेतो, बाबा आता पाणी नाही तर काय करतो, शंकराची पिंडी ही भरली जाते आणि पाऊस पडतो.
इथे ही पिंडी पूर्ण भरली जाते काय?
हा, गावाले संपूर्ण मिळून हंड्याने आणून पाणी ओतून ती पिंड भरायची की पाऊस पडतो.
हा हा हा, हे अगदी म्हणजे वैशिष्ट्य आणि नैसर्गिक उदाहरण आहे. तर मित्रांनो बघितलं तर आपल्याला काय काय गोष्टी ऐकायला मिळतात या पुरातन काळातल्या, आणि जे निसर्गाचं चमत्कारच असं म्हणायला हरकत नाही, कारण भोले बाबा हा चमत्कारिक बाबा आहे, म्हणूनच त्याचं हे स्वरूप आहे. तर दिसतंय आपल्याला काकांनी नक्कीच चांगली माहिती दिलेली आहे. मित्रांनो, काका सांगतात हे सतीदेवाचं म्हणजे याच्या मागची कल्पना कथा.
ही पूर्ण आपली पहिली सती जायची पुरातन काळामध्ये, तसे सती गेल्याचं एक स्थान आहे मोरणपैकी.
हा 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 अच्छा अच्छा, म्हणजे इथल्यापैकी कोणतरी
मोरणपैकी.
मोरणपैकी.
मोऱ्यांपैकी एक सती गेली होती आणि सती जाण्याचं स्थान तिथून हे सती म्हणून हे ठिकाण प्रसिद्ध झालेलं आहे इथे. पूर्वी माहिती आहे तुम्हाला शिवाजी महाराजांच्या पूर्वीकालीन अगदी शिवकालीन वगैरे त्याच्या अगोदरपासून नवरा मेला की सती जायचे आणि ती प्रथा नंतर शिवरायांनी बंद केली होती आणि राजाराम मोहन राय वगैरे यांनी, त्याच्यामुळे आत्ता ही सती जाण्याचं जे ठिकाण आहे हे अगदी या माटवण गावात हे इथं स्थापन झालेलं आपल्याला दिसतंय. तर मंडळी पालखी सजावट चालू आहे, संपूर्ण माहिती सुद्धा अगदी आपल्या इथल्या मानकऱ्यांनी आणि इथले ग्रामस्थ म्हणून आणि सदैव राहणारे अगदी सुरुवातीपासून देवीची थोडीफार का होईना माहिती दिलेली आहे. पूर्ण माहिती अजून आपल्याला घेणारच आहोत, एकदा कधीतरी नक्कीच त्याचा व्हिडिओ घेऊ. परंतु आज शिमग्याच्या निमित्ताने आई झोलाई आणि आज खास करून जागतिक महिला दिन आहे, म्हणून ज्या या जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना पुन्हा एकदा या खेळांना सुद्धा शुभेच्छा, माटवण ग्रामस्थाला, संपूर्ण महिला मंडळांना सगळ्यांना शुभेच्छा देतो या शिमग्याच्या निमित्ताने. आणि आईचं कर्तृत्व तुम्हाला माहिती आहे, आई असेल तर हे विश्व आहे आणि विश्व या आईवरती अवलंबून आहे आणि म्हणूनच या विश्वात आपण आहोत हे म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच पुन्हा एकदा या सगळ्या खेळांना या झोलाई आईच्या चरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. शिमग्याच्या निमित्ताने आपण पालखी बाहेर पडायचा नक्कीच योगायोग बघणार आहोत.
स्टार्टिंग पहिला आता आपण निघालो, समजा आज निघालो, आपली वस्ती पहिली वडवली.
तर मंडळी मगाशीच बघितलं आपण तयारी करताना पालखीची, झोलाई आईची, आणि आता मला वाटतं संपूर्ण तयारी झालेली आहे. पालखी अगदी डॉलर सजवलेला आहे, आईचा मकर सजवलेला आहे पालखी स्वरूपात. चार कुराच्या चौकडीवर आज खेळायला निघाले मित्रांनो आणि भक्तांच्या भेटीसाठी निघाले. नक्कीच पालखीचा वाजत गाजत हा मिरवणूक सोहळा पालखीच्या या दिनानिमित्त काढणार आहेत आणि याकरता सगळी ग्रामस्थ मंडळी आणि महिला वगैरे कदाचित या वाजत गाजत आणि ढोल ताशाच्या सणाईच्या सुरात अगदी या पालखीला भक्तांच्या भेटीसाठी आई झोलाई निघणार आहे. तर बघूया थोड्या वेळात हा सोहळा.
अशी समोर असणार ना, 14 झाले वगैरे. सगळे ग्रामस्थ जमलेले आहेत. आज झोलाई आईचं अगदी भक्तांच्या भेटीसाठी प्रारंभ होतोय आणि त्याकरता सगळेजण अगदी ग्रामस्थ मंडळी आलेले आहेत, सगळे मानकरी बुवा आलेले आहेत आपले. आणि आता आई झोलाई ला गाराणं घालून, कारण एकीची प्रार्थना ही आईची शक्ती जागृत करण्याची ताकद असते आणि जिथे एकत्रित येऊन प्रार्थना करतो तीच आईची शक्ती असं म्हटलं जातं. तर आता बुवा आपल्या गाराणे घालणार आहेत आणि मग पालखी बाहेर पडेल.
झिलवा झाला तोंडावरचा म्हणा 2025चा शिमग्याचा कार्यक्रम तू 84 गाव फिरायला निघालेले आहेत. या तुझ्याबरोबर असणारे गावठे गुरव वाजत्री खेळी इतर कोण मंडळी असेल त्यांच्या पाठीवर देखील सादर उभी राहा. या गावामध्ये पंचकृषीमध्ये काय कोण आजारी असेल, काय कोणा अंगणात बांधला असेल त्याच्याही पाठीवरती उभी राहा. काय कोणाची भांडणं तांडणं असेल, काय कोणाचे हेवे जावे असेल तेही मिटवून घे. आणि या अखंड पंचकृषी या वतीने तुला हा नारळ पाण्याचा विडा ठेवलेला तो मान्य करून घे. आणि असाच कार्यक्रम हा शिमग्याचा आगाजान वगाजान कार्यक्रम हा साजरा करून घे.
जशी जाते जशी इथून जाते तशीच परत सर्वांना घेऊन.
हो, तशीच परतीचा प्रवास जे काय तुझ्याबरोबर असणारी मंडळी त्यांनाही परतीचा प्रवास करून सुखाचा इथे जागेवरती घेऊन ये असे अर्ज करतो. अर्जास मानी शब्दास गाणं.
फोटोग्राफर आणखी मास्टर आहे.
ठेवायचा.
पालखीला पान झाला पाहिजे तुम्हाला. राहू द्या आता. हा? तर समोरून म्हणजे बघितलं तर आपण माटवनची आई झोलाई भक्तांच्या भेटीला निघालेली आहे. आनंदात आणि ढोल ताशाच्या सनईच्या सुरात वाजत गाजत निघालेली आहे. तर आत्ता आपण नक्कीच आपल्या सातांबे गावात आल्यानंतर तिथून पुन्हा एकदा भेट घेऊ. तोपर्यंत इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.